आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
व सर्व माझा मित्र परिवार या ठिकाणी आला. बाळूदादांनी शहरातून सर्व महिला या ठिकाणी बोला गोळा केल्या, त्या सर्वांचा आभार मानतो. तर अजिंक्य राणा पाटील युवा शक्ती म्हणजे काय? अजिंक्य राणा पाटील युवा शक्ती त्या संघटनेची स्थापना गेल्या एक वर्षापूर्वी मी केलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी एक भीमसैनिक आहे. आज मोहोळ तालुक्यामध्ये एक लाख लोक मतं राजन मालकाच्या शब्दावरती टाकतात. अनेक मातबर नेते आहेत, मातबर पुढारी आहेत, मोठमोठे लोक आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, परंतु अजिंक्य राणा पाटील युवा शक्ती ह्या आपल्या स्वतःच्या नावानं संघटना काढण्यासाठी एका भीमसैनिकाला अजिंक्य राणाने परवानगी दिली, याबद्दल मी समाजाच्या वतीने अजिंक्य राणा पाटील साहेब यांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो मित्रांनो. तसेच बाळूदादा क्षीरसागर हा शहरातला अतिशय आक्रमक आणि धडाडीचा युवक कार्यकर्ता. संतोषजी खंदारांनी सांगितलं, अनेक मोहोळमधील शहरातील लोकांनी दादाच्या फक्त आक्रमकतेचा फायदा करून घेतला. दादाला फक्त पुढं करायचं, तोपाच्या तोंडाला दादाला द्यायचं. आमच्या दलित समाजात चळवळीत एक म्हण आहे, गोळ्या खायला आम्ही आणि पोळ्या खायला तुम्ही. तशा प्रकारे जिथं गोळ्या खायच्या असेल तिथं दादाला पुढं करायचं आणि जिथं पोळ्या खायच्या असतील तिथं स्वतःहून त्यांनी पुढं जायचं. त्याच्यामुळे त्या दादाला मी आज पुढे आणतोय म्हणल्यानंतर आमचे तात्यासाहेब काळे आरपीआयचे जिल्हा युवक अध्यक्ष आहेत, आपल्या राजकीय संघटनेशी त्यांचा संबंध नाही, तरी सुद्धा बाळूदादाला आणि मला एक मित्र म्हणून सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी तात्यासाहेब उपस्थित आहेत, त्यांचाही आभार मानतो. आणि बाळूदादा आज आपल्या पक्ष संघटनेमध्ये आलेला आहे. अजिंक्य राणा पाटील युवा शक्ती शहराध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय अध्यक्ष, शहर कार्याध्यक्ष ही दोन पदं आज दादांना मी रावसाहेबांच्या हस्ते देणार आहे. तर मोहोळचे सर्व जे माझे नगरसेवक मित्र आहेत, सर्व समोर बसलेले मित्र आहेत, लोकनेते परिवार काम करणारे सर्व कार्यकर्ते आहेत, हे सगळे मित्र परिवारांना एक विनंती आहे, बाळूदादा आपल्या परिवारामध्ये नवीन आहे, बापू आहेतच, तर बाळूदादाला आपण सांभाळून कसं घ्यायचं, प्रत्येक मान सन्मानाच्या कार्यक्रमामध्ये बाळूदादाला निमंत्रण कसं द्यायचं आणि दादांना आपल्या लोकनेते, आता मी आणण्याचं काम केलं दादाला, आता दादाला सांभाळायचं, टिकवायचं, मान सन्मान द्यायचं काम बापू डोके असतील, मुस्ताक साहेब असतील, सर्व नगरसेवक असतील, दादाभाऊ गवळे असतील, आमचे नागेश बिरादर असतील, जावेद बागवान असतील, आमचे आजूबाई असतील, या सर्वांचं एक कर्तव्य आहे मित्रांनो की जो लोकनेते परिवारात जो कार्यकर्ता भीमसैनिक जोडला आहे त्याला टिकवण्यासाठी तुम्ही व्यवस्थित काम करायचं आहे. या ठिकाणी शाखा उद्घाटन घेत असताना अनेक अडचणी आला. आज ह्या जातीवादी लोकांनी माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीची कमान आम्ही रात्री मारलेली. नगरसेवक नगरपालिकेचा आम्ही दोन हजार रुपये टॅक्स भरलेला होता, रितसर परवानगी काढलेली होती, पोलीस परमिशन होतं, तरी सुद्धा त्यांना ते आपली कमान बघवली नाही. ती कमान त्यांनी मागं घ्यायला सांगितली. एकीकडे म्हणायचं राजन पाटील दबावाचं राजकारण करतो, परंतु खरी दहशत या मोहोळ तालुक्यामध्ये माजवण्याचं काम काही बांडगुळ मित्रांनो करत आहेत. त्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला भेटलो नगर परिषदेच्या आणि त्यांना सांगितलं, साहेब कशामुळे कमान आम्ही मागे घ्यायची सांगा म्हणून. रितसर परवानगी काढली, तुमचा टॅक्स भरलाय, शाखेची पावती काढली, मग का घ्यायची? साहेबांनी त्यांचा मोबाईल काढला आणि किती जणांचे फोन येऊन गेले त्यांनी दाखवलं. म्हणजे मला सहकार्य करा साहेब, कमान थोडी मागं घ्या. आम्ही आमच्या नेत्याला सांगितलं, नेत्या असं असं होत आहे, कमान आम्ही काढत नाहो. पण नेते म्हणले आपला उद्देश रमाई जयंती साजरा करणे आहे, शाखा ओपनिंग करणे आहे, कमानावरून आपला वाद घालायचा नाही. दहा फूट मागं घेतली तरी काही फरक पडत नाही, घेऊन टाका, अधिकाऱ्यांना सहकार्य करा. टू व्हीलर रॅलीची आम्ही परमिशन काढली होती. छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्याला अभिवादन करून टू व्हीलर रॅली काढून या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला येणार होतो. पोलिसांनी परमिशन दिले होते, पोलिसांची परमिशन होते म्हणूनच कर्तव्यदक्ष अधिकारी शेडगे साहेब या ठिकाणी आले, आपला सन्मान घेतला आणि रिटर्न गेले. परंतु त्या साहेबावर सुद्धा दबाव आणण्याचं काम यांनी केलं आणि सांगितलं या ठिकाणी गोंधळ होणार आहे. साहेबांनी आम्हाला विनंती केली की टू व्हीलर रॅली कॅन्सल करा, फक्त शाखा ओपनिंग आणि ही तुम्ही कार्यक्रम करा, रितसर परवानगी आहे पण गोंधळ नको आहे मला. साहेबांचं तिथंही आम्ही ऐकलं आणि टू व्हीलर रॅली कॅन्सल केली आणि या ठिकाणी आम्ही कार्यक्रम संपन्न केला. मग मला सांगा, त्या मोहोळ शहरामध्ये दहशत माजवायचं काम कोण करत आहे? एक भीमसैनिक बाळूदादा क्षीरसागर, बाळूदादा ह्या पक्षात आला म्हणून या मोहोळमधल्या अनेक मातबर लोकांनी दादाला फोन केला, दादा चुकीचा निर्णय घेतला, दादा चुकीचा निर्णय घेतला. आणि मग दादा जेव्हा तुमच्या सोबत होता त्यावेळेस का तुम्हाला दादाला पुढे नेता आलं नाही? आज दादाला मी पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय, मग तुम्ही चुकीचा निर्णय घेतला म्हणता कसं काय? एवढंच नाही तर एका पार्टीचा जिल्हाध्यक्ष, सत्ताधारी पार्टीचा जिल्हाध्यक्ष दादा, बरोबर आहे? काल आम्ही स्टेजचं काम करत होतो, तिथून ते चालला होता आणि जात असताना तो आणि थांबला आणि दादाला म्हणला, दादा उद्याचा दिवस आहे, आज मी निर्णय बदलू शकताय म्हणला, अजून काय कार्यक्रम झाला नाही, तुम्ही बदलू शकता. दादाने सांगितलं तुम्ही तिकडे काम करा, मला माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, आणि मी इकडे काम करतो, तुम्ही शुभेच्छा द्या करणार द्या म्हणले. अशा प्रकारे बाळूदादाने या ठिकाणी भूमिका मांडली. तर बाळूदादाला एक माझा मोठा भाव म्हणून यापुढे दादा कसा आहे संपूर्ण मोहोळ तालुक्याला माहित आहे, बापूला तर चांगलंच माहित आहे, बापू तुम्हाला माहिती देतील. त्यामुळे दादा कसा आहे मला सांगण्याची गरज नाही. दादाला गरज होती बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या चौकटीत राहून कायदेशीर गायडन्स करण्याची. तर आजपासून रावसाहेब तुमच्या साक्षीने सांगतो, बाळूदादाला कायदेशीर गायडन्स करण्याचं आणि त्यांचा पीए म्हणा वकील म्हणून काम करण्याचं काम मी या मोहोळ शहरामध्ये आजपासून करतो आणि दादाला लोकनिधी परिवारामध्ये टिकवण्याचं काम मी करतो.
पाण्याचा विषय निघाला, एक मोहोळमध्ये कार्यक्रम झाला. मोहोळमध्ये कार्यक्रम झाल्यानंतर उमेश पाटील बोलला, उमेश पाटील बोलला राजन पाटलाने पंचेचाळीस कोटी या ठिकाणी म्हणला मोहोळ नगर परिषदेला दिलेत म्हणला, ती रक्कम कमी आहे म्हणला. आणि मोहोळ शहरात ज्या वेळेस पाणी टंचाई होती, आमचे सर्व नगरसेवक टीम बापू डोके आहेत, दत्ता कवळे आहेत, संतोषजी खंदारे आहेत, आमचे सर्व धोत्रे कंपनी आहेत, पुढे बसले नागेश आहेत, सर्व आहेत, आमचे अनुषक आहेत. ही माणसं मोहोळ शहराला पाणी मिळावं म्हणून ज्या टायमाला आंदोलन करत होते, बरोबर आहे का नगरसेवक सर्व मुस्ताक साहेब आहेत, मोहोळ शहराला पाणी मिळावं म्हणून ही लोक आंदोलन करत होती. मोहोळ शहरामध्ये पाणी टंचाई निर्माण झाली होती आणि त्या टायमाला हरामखोर उमेश पाटील त्या मोहोळ शहराला पाणी मिळवणे म्हणून त्या नरखेडच्या धरणापाशी जाऊन पाण्यात उभारला होता. मोहोळ शहराला पाणी सोडायचं नाही म्हणून पाण्यामध्ये आंदोलन करायला गेला. पाठीमागं धरण होतं, पाठीमागं धरण होते, पत्रकार बांधव हुशार होते, म्हणले अहो दादा काय आंदोलन करताय, थोडं खोल पाण्यात जावा की म्हणले. गुडघेवढ्या पाण्यात गेला, गुडघेवढ्या पाण्यात गेला तरी पत्रकार म्हणला आर गुडघेवढ्या पाण्यात आंदोलन असतं बरं म्हणली, थोडं कमरेवढ्या पाण्यात जा की म्हणली, पुढं जा की. थोडा कमरेवढ्या गेला तरी बी पत्रकारला काय फुटेज चांगला येईना. पत्रकार म्हणले दादा थोडं मागं सरा की, लगा येडा काय म्हणला, काय गटकाळे घ्यायची शूटिंग बिटिंग काढायची काय तुला म्हणला, श्रद्धांजलीवर बातमी द्यायची काय म्हणला मला. मग काय करू, पत्रकार हुशार होता. पत्रकार म्हणले आता एक तुला सोपी आयडिया सांगतो म्हणले, उमेश पाटील तू पुढे ये म्हणले, गुडघे एवढ्या पाण्यात बस म्हणले, मांडी घालून हात वर करून वरड म्हणले, म्हणजे तू छाती एवढ्या पाण्यात दिसतोय म्हणजे ना आम्ही धावतो बरोबर कसं धावायचे. गमतीचा भाग सोडून द्या मित्रांनो. एवढंच नाही तर या मोहोळ शहराला पाणी पुरवठा पाणी मिळू नये म्हणून यानं कलेक्टरकडे पाठपुरावा केला, पाठपुरावा पाटबंधारे अधिकाऱ्याकडे पाठपुरावा केला, पाणी पुरवठा अधिकाऱ्याकडे केला. एवढंच नाही महाराष्ट्राच्या पाणी पुरवठा मंत्र्याला सुद्धा याने पत्र दिलं की मोहोळ शहराला पाणी मिळलं नाही पाहिजे म्हणून, एकीकडे पाणी मिळलं नाही पाहिजे म्हणून सांगत होता आणि दुसरीकडे राजन मालकाने, यशवंत तात्याने, अजिंक्य राणा पाटलाने आणि बाळाराजे पाटलाने या मोहोळ तालुक्यासाठी पंचेचाळीस कोटीची योजना दिली. त्याच्यावरती हा टीका करतो, त्याला लाज तर वाटते का टीका करायला त्या योजनेवर मित्रांनो. दुसरा विषय, सय्यद विरोड्याची सभा झाली. सय्यद विरोड्याच्या सभेमध्ये बोलला, गाडीवरती नावं टाकल्यानंतर मला गाड्या ओढून नेल्या, मला फायनान्स भाऊसाहेब रावसाहेबची नावं टाकली म्हणला, गाडीवरती नावं टाकल्यावर गाड्या ओढून नेल्या. पत्रकार बांधवांनो, गाडीवरती नावं लोक कधी टाकतात? जर त्या माणसाचा आशीर्वाद, आता आमच्या ज्योत्स्नाताईची गाडी समोर आहे, मालकांचा फोटो पाठीमागं आहे, त्या माणसाचा आशीर्वाद त्यांना असेल, कुठंतरी आयुष्यात त्यांचं सहकार्य झालेलं असेल किंवा भविष्यात ते सहकार्य करणार असतील आणि परोपकाराची जाणीव म्हणून किंवा त्यांना आपण आदर्श व्यक्तिमत्व मानतो म्हणून त्या व्यक्तीचा फोटो किंवा त्या व्यक्तीचं नाव गाडीवरती माणूस टाकत असतो मित्रांनो. आणि बाळराज आणि अजिंक्य राणाच्या नावाची अलर्जी त्या उमेश पाटलाला त्या सय्यद रोडाच्या सभेमध्ये झाली मित्रांनो. मोहोळ तालुक्यातल्या एकशे पाच गावामध्ये प्रत्येक अर्ध्या तासाला प्रत्येक रोडवर बघा, जीप असेल, ट्रक असेल, ट्रॅक्टर असेल, जेसीबी असेल, टू व्हीलर असेल, बालाजीचं नाव असेल, अजिंक्य राणाचं नाव असेल, राजन मालकाचं नाव असेल, तावजी राजाचं नाव असेल, नाव आणि फोटो टाकले गाडी तुम्हाला मित्रांनो त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ह्या ज्या नावाच्या दहा टू व्हीलर तरी मला पत्रकार बांधवांनो तुम्ही दाखवा. मोहोळ तालुक्यावर दहा टू व्हीलरवर उमेश पाटलाचा फोटो किंवा उमेश पाटलाचं नाव असणाऱ्या दहा टू व्हीलर दाखवा. आणि या सभेच्या माध्यमातून आवाहन करतो, अरे तालुक्याचं सोड, आपल्या नरखेड गावामध्ये दहा टू व्हीलरवर तुझं नाव किंवा फोटो असलेले एक फेसबुक पोस्ट तुझ्या कार्यकर्त्याला करायला लाव. अजिबात एकही टू व्हीलर तुम्हाला मित्रांनो निघणार नाही. असा त्या नावाचा बी किस्सा आहे. इलेक्शनचं पेट चालू होता ग्रामपंचायतचा, त्या टायमाला मी त्याच्यासोबत होतो पाच वर्षाखाली. ग्रामपंचायत इलेक्शन लागलं, त्याला स्वतःच पोस्टर लावायची सवय ती, मागच्या चिट्या काढायच्या आणि गाड्याला पोस्टर चिटकवायचे. आम्ही म्हणा जरा दादा राहू दे, आमच्या लावतो तुम्ही आता, हे लावतो मी म्हणला, पुण्या मुंबईमध्ये सवय म्हणला. आधी पोराच्या मागे म्हणून काय केलं म्हणला, पोस्टर चिटकवले म्हणला. तिथं आल्यामुळे उगा राजन पाटलांनी आता केला म्हणला, मला पोस्टर लावायची जुनी सवय, पोस्टर लावायला लागला. एक जणाच्या टू व्हीलरवर फोटो स्वतःचा चिटकावला. गरीब होतं पोरग बिचारा गप बसलं, लावू नको म्हणलं तरी फुटलं, राहू दे म्हणला, काय फरक पडतंय. आणि पंधरा वीस मिनिटांना स्टँडवर जाताना आमच्या वॉशिंग सेंटरमध्ये बघितलं, ती पोरग त्या टू व्हीलरचा फोटो घासून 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 काढायला होतं. म्हणलं काय फोटो काढायला मगा तर लावला म्हणलं उमेश पाटलांना. काय सांगायचं म्हणला, माझा रस्त्याचा वाद चालला म्हणला तहसीलकडे म्हणला, आणि म्हणला जिथून माझा कायदेशीर रस्ता आहे म्हणला तिथून तो वाटकरी मला रस्ता देत नाही म्हणला. आणि राजन पाटलाचा एक एकनिष्ठ कार्यकर्ता आहे म्हणला, त्यानं स्वतःच्या शेतातनं माझी वाट नसताना म्हणला मला पाच सहा फुटाचा रस्ता सोडलाय म्हणला, त्याच्या जर रस्त्यावर मी हे टू व्हीलर घेऊन गेलो म्हणला, उद्या माझा रस्ता अडवून टाकेल म्हणला, माझं कसं काय व्हायचं म्हणला, त्याचा फोटो फायद्याचा का ते रस्ता माझ्यासाठी फायद्याचा म्हणला. ती फोटो त्या मित्रांनो घासून काढला. अशी ज्याच्या त्याच्या लायकीनुसार मित्रांनो फोटो नावं टाकत असतात. या ठिकाणी राजू खरे साहेब यांची भाषणं आपण ऐकली. आज खरे साहेब आमदार झाले, एक एक लाख तीस हजारांनी काहीतरी आमदार झाले. खरे साहेब आमदार कोणामुळे झाले हो? फक्त आपल्या महारामुळे आणि मुसलमानामुळे खरे साहेब आमदार झाले. या ठिकाणी मी तुम्हाला ठणकावून सांगतो मित्रांनो, वरची जी मतं विजयाची पडलेली आहेत ते माझ्या बौद्ध बांधवांनी आणि मुस्लिम बांधवांनी टाकलेले आहेत, परंतु त्या खरे साहेबांनी एका सुद्धा सभेत एका सुद्धा सभेत म्हणले नाही की मी माझ्या भीमसैनिकामुळे आमदार झालो की मी माझ्या अल्पसंख्याक मुस्लिममुळे आमदार झालो. सगळीकडे सांगताना सांगत सुटतंय, मी पस्तीस वर्ष शिवसैनिक होतो आणि आता टाइमपास म्हणून तुतारीकडे आलो आणि मी निवडून आलो. अरे आमदार आला का ग्रामपंचायत सदस्यासारखं काय बोलतो, तुतारीवर निवडून आलाय, त्या शरद पवार सुद्धा तो आभार मानला नाही, त्या भीमसैनिकांनी तुला आमदार केलं त्यांचा सुद्धा तो आभार मानला नाही. आणि मोहोळ तालुक्यामध्ये अजून संपर्क सुद्धा मित्रांनो राजू खरेने चालू केलेला नाही.
त्या उमेश पाटलानं वाड्यामध्ये काहीच केलं नाही आमदार, जे काय असेल ते त्याच्या वाड्यावर तो आमदार जातो आणि वाड्यावर ठरतं. आता तर काय चिठ्ठी द्यायचे प्रकार निघाला म्हणून मंत्र्याला सुद्धा भेटायला चिठ्ठी द्यावं लागत नाही, पण ह्या रोडच्या पलीकडचा सावली बंगला आहे का तिथं गेले की एक चिठ्ठी लिहून द्यावं लागते, म्हणून त्याला भेटायचं म्हणलं की एका पत्रकाराने सांगितलं मला, त्या पत्रकार बांधवाने सांगितलं, हे म्हणला मी एकनाथ शिंदेकडे गेलो तरी सुद्धा मला मी चिठ्ठी लिहून देत नाही, मला ह्याला काय चिठ्ठी लिहून द्यायची मला भेटायचं असलं तर बाहेर म्हणा तर मी चाललो म्हणून सांग म्हणला. अशा प्रकारची भूमिका त्या पत्रकाराने घेतली, चट उठून बाहेर पळत आला मित्रांनो. तर एवढ्या लवकर मुजोरी येण्याचं काम ह्या लोकांना मित्रांनो झालेलं आहे. आणि या ठिकाणी मी सांगतो, या मोहोळ शहरातील सर्व युवकांना ह्या सभेच्या माध्यमातून, रमाईच्या जयंतीच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, उमेश पाटील हा अराजकतावादी राक्षस आहे मित्रांनो. ह्या मोहोळ शहरामध्ये अराजकता माजवण्यासाठी पोलीस प्रशासन असेल, गोपनीय विभाग असेल, जसं तुम्ही आम्हाला सांगितलं टू व्हीलर रॅली काढू नका, दंगल होण्याची शक्यता आम्ही तुमचं ऐकलं, तसं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, उमेश पाटील मोहोळ शहरामध्ये दंगली लावण्याचं काम करत आहे. पत्रकार बांधवांनी माझं वक्तव्य गांभीर्याने घ्यावं आणि त्याची प्रत्येक वक्तव्य उमेश पाटलाची तपासून बघावे. मोहोळ शहरामध्ये दंगल झाली पाहिजे, एखाद्या गोरगरिबाचा बळी गेला पाहिजे आणि त्याच्यावर आपली राजकारणाची पोळी कशी भाजता येईल अशा प्रकारचं राजकारण या मोहोळ शहरामध्ये उमेश पाटील मित्रांनो करत आहेत. ज्याला जवळ धरतो त्याच्या पाठीमध्ये खंजर खूप बसण्याचं काम मित्रांनो तो करतो. आज मानाजी बापू माने मोहोळ तालुक्यामध्ये ज्या वेळेस राजन मालकापासून ते पंचवीस वर्षानंतर अनेक झाले, काय त्यांचे मतभेद झाले असतील ते त्यांना माहीत, परंतु राजन मालकापासून आयुक्त होण्यासाठी मानाजी बापू मानेला पंचवीस वर्ष लागले, परंतु त्या उमेश पाटलापासून एका वर्षामध्ये मानाजी बापू या ठिकाणी आयुक्त झाले आहेत मित्रांनो. तो मानाजी माने ज्याच्या जीवावर त्यानं पिनूर गट असेल तालुक्यामध्ये ओळख निर्माण करण्याचं काम केलं, त्याच्या सुद्धा पाठीत खंजर खुपसण्याचं काम ह्या उमेश पाटलाने केलेलं आहे. मोहोळ शहरामधले अनेक नेते सावध झालेले आहेत. तर एवढं या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि अधिक न बोलता सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.